माणगाव येथील शिक्षण क्षेत्रात उल्लेखनीय क्रांती घडवून रायगड आणि रत्नागिरी जिल्ह्यातील विद्यार्थ्यांना नवनवीन शिक्षणाची दालनं खुली करणाऱ्या माणगाव शिक्षण प्रसारक मंडळाच्या श्रीमती विठाबाई मारुती गोगावले नर्सिंग कॉलेजला महाराष्ट्र आरोग्य विज्ञान विद्यापीठ नाशिक यांनी अंतिम मान्यता देऊन माणगावच्या शैक्षणिक वैभवशाली इतिहासात मानाचा तुरा रोवला गेला आहे. नर्सिंग कॉलेजला या वर्षापासून मान्यता मिळाल्यामुळे कोकणातील रायगड आणि रत्नागिरी जिल्ह्यातील विद्यार्थ्यांना मोठ्या प्रमाणावरती शैक्षणिक फायदा होईल असा आत्मविश्वास या नर्सिंग कॉलेजचे चेअरमॅन डॉक्टर गौतम राऊत, सेक्रेटरी कृष्णाभाई गांधी आणि संचालक नितीन बामगुडे यांनी माणगाव येथील पत्रकार परिषदेमध्ये व्यक्त केला आहे. साधारणतः एक महिन्यापूर्वी खासदार सुनील तटकरे यांनी या नर्सिंग कॉलेजला राज्य सरकारकडून मंजुरी मिळवून दिली होती. यासाठी संस्थेचे अध्यक्ष ॲडव्होकेट राजीव साबळे यांनी सातत्याने पाठपुरावा करून अथकपणे प्रयत्न केले होते. त्यानंतर डायरेक्टर आणि मेडिकल एज्युकेशन अँड रिसर्चच्या तपासणी समितीने श्रीमती विठाबाई मारुती गोगावले नर्सिंग कॉलेजची रितसर तपासणी केली आहे. त्यानुसार महाराष्ट्र शासनाने अंतिम मान्यता दिली असून त्याबद्दल शासनाचे संस्थेने मनापासून आभार मानले आहे. माणगाव येथील नर्सिंग कॉलेजला मान्यता मिळाल्यामुळे येथील विद्यार्थ्यांना शैक्षणिक सुविधा उपलब्ध होत आहे. याबद्दल विद्यार्थी आणि पालकांनी अत्यंत समाधान व्यक्त केलं असून यावर्षी फक्त 60 CET परीक्षा उत्तीर्ण विद्यार्थ्यांना आणि विद्यार्थिनींना प्रवेश मिळणार आहे. तसंच सर्व प्रवेश प्रक्रिया ह्या ऑनलाईन पद्धतीने संपन्न होणार असून या नर्सिंग कॉलेजला आरोग्य विज्ञान विद्यापीठाकडून संलग्नीकरण मंजुरी झाले असून अनधिकृतपणे कोर्स प्राप्त झाले आहे. तसंच प्रयोगशाळा, साहित्य, ग्रंथालय, अनुभवी आणि कुशल प्राध्यापक वर्गाची नियुक्ती करण्यात आली असून याबद्दलची माहिती प्राचार्य महरोष सनगे यांनी दिली आहे.
कारकिर्दीमध्ये आपण दरवर्षी एक शैक्षणिक कार्यक्रम राबवत आहोत. गेल्या वर्षी आपण CBSE चालू केली. यंदा श्रीमती विठाबाई मारुती गोगावले यांच्या नावाने आपण नर्सिंग कॉलेज चालू केलेलं आहे आणि त्या नर्सिंग कॉलेजला गव्हर्मेंटची पूर्णतः मान्यता मिळालेली आहे. आणि यंदा आपल्याला नर्सिंग कॉलेज चालू आपल्याकडे होईल. त्याचं बांधकामही प्रगतीपथावर आहे. पुढच्या वर्षी तेही बांधकाम पुरं करून आपण नवीन इमारतीत नर्सिंग कॉलेजच्या जाऊ. आमचे अध्यक्ष राजीवजी साबळे यांच्या अथक प्रयत्नामुळे हे CBSE आणि नर्सिंग कॉलेज हे आपण मिळवू शकलो. त्यांनी स्वतःचा कुठलाही विचार न करता फक्त शैक्षणिक काम चांगलं व्हावं, आपल्या आजूबाजूच्या जे विद्यार्थी आहेत त्यांना जे मुंबई, पुणा किंवा बाहेरगावी जावं लागतं ते जावं लागू नये म्हणून हे आपण नवीन नवीन उपक्रम चालू करत आहोत आणि अजूनही पुढच्या भविष्यात आपण हे उपक्रम चालू ठेवणारच आहोत, यात काही शंका नाही.
कोकणासह परिसरातील ताज्या घडामोडींसाठी सागर डिजिटलला सबस्क्राईब करा आणि नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉनवर प्रेस करा.